हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची आज माझी मस्त अशी सुरुवात झाली होती. आजचा ब्लॉग खूप छोटा घेतलेला आहे कारण खूप गडबड होती, गोंधळ होती. मुळात म्हणजे ब्लॉग शूट करायला मला जमलंच नाही. तर आता गडबड गोंधळ काय तर ते पुढे समजेल, टायटल वाचून थोडासा अंदाज आलाच असेल. तर आईच्या घरून आले, त्याच्यानंतर आज पहिलाच दिवस, सकाळची चाललेली माझी कामं, सकाळचं रुटीन. आणि दुसरं असं की जॉब संदर्भात आजचा व्हिडिओ जो असणार आहे तर तो जॉब संदर्भातच असणार आहे माझा. खूप दिवसांपासून हे जॉब जॉब माझं असं घरात चाललेलं होतं, पण त्या अगोदर म्हटलं थोडीशी बाहेरची हवा बघावी. खूप थंड असं वातावरण झालं होतं, झाडांची अवस्था बघावी, कारण किती दिवस झाले, महिना दीड महिने झाले माझं झाडांकडे काही लक्षच जात नव्हतं. म्हणून म्हटले पाणी वगैरे आहे का बघावं, कारण माझ्याकडे एवढाही टाईम नव्हता की मी पाणी घालू शकेल. पण ठीक आहे, माती वगैरे ओली होती, म्हटलं नेक्स्ट टाईम. आणि थंडी वाजत होती म्हणून पायामध्ये सॉक्स घालून ठेवले होते, कारण फरशी इतकी जास्त थंड झाली होती की डायरेक्ट पायाला कळ लागत होती. आणि आणलेली भाजी तशीच ठेवून दिली होती. विचार डोक्यामध्ये चालला होता की काय भाजी करावी, कोणती भाजी करावी असं. आता इथे घेतला होता नाश्ता करण्यासाठी. कालच्याला मामाच्या पूजेला गेल्यामुळं झालं असं की तसाच सर्व पसारा पडलेला होता, म्हणजे भांडी वगैरे झालेली घासून गेलते, पण सासरे घरी होते आणि एक माणूस जरी मागे जेवणाचं थांबलं तरी तशीच भांडी राहतात खरकटी, आणि तसाच पसारा त्यांनी पूर्ण किचनभर ठेवलेला होता. एकतर असं होतं की कुठं बाहेर गेल्यानंतर किचन वाटा साफ असेल तर छान वाटतं सकाळी उठल्यानंतर काम करायला. मग तिकडनं पण रात्री यायला लेट झालं, त्यामुळे आवरायला लेटच झालं होतं. तर पहिला म्हटलं इथला सगळा पसारा आवरून घ्यावा आणि त्याच्यानंतर नाश्ता करावा. तर आता इथे चपात्या करण्यासाठी घेतलं होतं. तर बऱ्याच दिवसानंतर माझं चाललेलं हे मॉर्निंग रुटीन. आणि दुसरं असं की जॉब संदर्भात, तर खूप दिवसांपासून माझं असं, खूप दिवसांपासून म्हणण्यापेक्षा जसं लग्न झालं तेव्हापासून त्यांना मी असं म्हणायचे की मी जॉब करू का, जॉबला जाऊ का. दुसरं असं की मी लग्ना अगोदरसुद्धा कुठेच जॉब केलेला नाही आणि लग्नानंतरसुद्धा प्रश्नच आला नाही. तर त्याच्यामुळे त्यांचा पूर्णपणे नकारच होता आत्तापर्यंत तरी. आणि आत्ता जरी होकार दिलाय तरी तो कसा की बघू दे मला किती जॉब करते तू, जाऊनच बघ आणि टिकून दाखव असं. आणि झालं असं की मयुरीला मी सांगितलं की मला कुठे येईल का माझ्या योग्य तर बघ म्हणून. आणि तिला म्हटलं काही एवढी घाई पण नाही, एक दीड महिना गेला तरी बघण्यामध्ये चालेल, कारण श्रीकांतचं लग्न पण आता आले दीड महिन्यावरती, त्याच्यामध्ये बरेचसे फंक्शन असतात लग्ना अगोदरचे आपल्याला. आता तुम्ही पाहिलं खारोड्या करणं, पापड करणं, अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात. तर त्याला मग तिला म्हटले प भेटलं तर बघ. आणि अचानक योगायोगाने एका ठिकाणी बोलले की आहे जॉब बघायला या म्हणून. तर बघायला जायचं म्हटलं तरी मला टेन्शनच आलं होता, कारण की कॉन्फिडन्स नावाची जी गोष्ट आहे ते एकदम शून्य माझ्याकडून. मला टेन्शन होतं की मला जमेल नाही जमेल, तिथं काय प्रश्न विचारतील, कारण पहिलाच टाईम होता. पण म्हटलं जाऊन तर बघू. तर ज्या दिवशी व्हिडिओ आला नव्हता त्या दिवशी मी भेटून आले आणि ते म्हटले आजच्या एक दिवस प्रॅक्टिसला येऊन बघा कसं वाटतंय म्हणून असं. तर आता इथे सासूबाई उठल्या त्या, त्यांना तर छानच वाटतं, पहिल्यापासून त्यांचं असं आहे की तू शिकलेली आहे, घरात राहून माझ्यासारखी काय करणार.
मी आहे तशी घरामध्ये कार राहिलेली कामं करण्यासाठी. तर त्यांचं माझं तेच बोलणं चाललं होतं. इथे त्या मला भाजी निवडून देत होत्या. त्याच्यानंतर इथे मी भाकरी करण्यासाठी घेतल्या. म्हटलं एक दिवस प्रॅक्टिस तर करून बघू. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की सर्वांचं एक तो आताशी दुखण्यातून बरी झालेली, लगेच घाई करू नको. दुसरं असं की श्रीकांतचं लग्न आलेलं दीड महिन्यावरती आणि सर्वात महत्त्वाचा मेन पॉईंट म्हणजे की जे काम आहे ते एकदम जवळ आहे, म्हणजे एक पाच दहा मिनटाच्या अंतरावरती. पुन्हा जायला यायला काही जास्त टेन्शन होणार नाही, आरवीला सांभाळून सर्व माझी कामं होतील. आणि दुसरं असं की लोणावळ्यात काम भेटणं म्हणजे खूप अवघड लेडीजला, तर सगळ्या बाजूने एकदम बेस्ट आहे. त्यामुळे मी इतकी कन्फ्युजनमध्ये आली. त्यांनी सांगितलं की सोमवारपासून तुम्हाला जॉईनिंग व्हावं लागेल म्हणून, कारण प्रॅक्टिस वगैरे करून. तर त्याच टेन्शनमध्ये की नक्की करू तर करू काय. पुन्हा एक दीड महिन्याने शोधायचं म्हटलं की विचार बदलणार, पुन्हा भेटेल नाही भेटेल, हा सर्व डोक्यामध्ये चाललेला गोंधळ माझा.
तर आता माझ्या भाकरी झाल्यात करून, इथे भाजीची चालली तयारी. अजून भाजी साफ नाही झाली. रात्री खूप जास्त लेट झालं होतं, त्याच्यामुळे भाजी करायची राहून गेली. आदल्या दिवशी करून ठेवलेली असेल तयारी तर बरी पडते, आहे की नाही?
हा.
तरी म्हटले पहिलं पटकन करून घ्या, म्हणजे आरवी उठण्या अगोदर ॲटलिस्ट नाश्ता जरी झाला तरी मी वेळेत पोचू शकेल. तर त्याच्यासाठी तर आज माझा इंटरव्ह्यू, ह्यांची मला फुल सपोर्ट आहे की जा म्हणून. मी तुझ्यानंतर असेल ते आरवी वगैरे सर्व हँडल करेल. भाकर बघा कशी मस्त फुगली आहे, पण वाफ हातावर येण्याची भीती वाटते भाकरीची. तर त्यामुळे आता बघू आज काय होतंय. तर शेवटला सांगनच दिवसाच्या एंडिंगला जेव्हा घरी येईल तेव्हा तिथे कसं असेल काय असेल आपल्याला काही आयडिया नाही आहे की नाही. तर ह्यांचा पूर्ण सपोर्ट आहे की जाऊ नये म्हणून. बघ कसं वाटतंय पहिल्यापासून.
तर आरवी पण आता मोठी झाली ना, थोडं आहे आता.
हां, सांभाळू शकतात म्हणतात तिला मी.
मामा असतो घरात, मी असते, थोडी आजी आहे, माझी सासू, होतं कसं तरी सगळं.
हम्म. हम्म. तर त्यामुळे बघू आजचा दिवस कसा होतोय. तर आता भाजी करून घेते आणि त्याच्यानंतर माझं आवरते. लवकरच बोलवलं आहे कारण त्यांनी मला.
तर असा एकंदरीत माझा डोक्यामध्ये चाललेला सर्व गोंधळ, काय करावं सुचत नाही आता सध्याच्या परिस्थितीला. जेव्हा जाणार होते तेव्हा काही गॅरंटी नव्हती लागेल नाही लागेल, पण ते म्हटले प्रॅक्टिस केली की होऊन जाईल, कम्प्युटरवरती काम काय काम ते तर पुढे सांगितलं जर जॉईन झालेच तर. त्याच्यानंतर काय तिथे काही व्हिडिओ नाही घेतली, कारण म्हटले प्रॅक्टिस एखादा आपल्याला शिकवते आणि तिथं आपण डायरेक्टली असं व्हिडिओ चालू करणं किंवा थोडंसं आपलं बॅड इम्प्रेशन पडू शकतं, तर त्याच्यासाठी. तर या सर्व गोंधळामध्ये काय करावं खरंच सुचत नाही आहे. त्यांनी तर पूर्णपणे माझ्यावरती टाकून दिले, बघ तुला जॉब करायचा आहे ना तर तू करू शकते. म्हणजे डायरेक्ट आपण म्हणतो ना एखाद्याला चॅलेंज देणं, तर तशा पद्धतीने.
आता संध्याकाळचा टाईम, घरी आले, चेहऱ्यावरनं खूप जास्त थकलेली दिसत असेल. तर आज गेले होते प्रॅक्टिससाठी, थोडक्यात इंटरव्ह्यू प्रॅक्टिस इथे बघा. आणि एवढा वेळ बसण्याची सवय नंतर कंबर पूर्ण कामातून गेली असेल, कधी पाठवून पा टाकते असं झाले मला. तर आता यांनी बऱ्यापैकी अर्धवट स्वयंपाक करून ठेवला होता. आज पुन्हा गिरण लावली, आईचं पापड्यांचं पीठ करायचं होतं तर त्याच्यासाठी. इकडे तिकडनं सगळं माझ्या डोळ्या उजेड येतोय.
तर झाडूनच काढायला घेतले. तर त्याच्यामुळे आता स्वयंपाक झालाय.
हां,
थकलेत, दमलेत, सवय नाही पहिल्यांदाच, म्हणजे हळूहळू सवय होईल शरीराला पण.
हळूहळू सवय होईल ना.
आणि आताच दुखण्यातून निघाले लगेच तिकडं, त्यामुळे कंबर वगैरे खूप जाम झाली आहे.
ना वाटलं होतं जरा उशिरा होईल, पण ते लग पटकन गेली.
हां, पटकन लागून गेलं, त्यामुळे म्हटलं जाऊ दे चला, पुन्हा तरी श्रीकांतचं वगैरे लग्न म्हटले करता येईल तेव्हा काहीतरी ॲडजस्ट.
हां, ॲडजस्ट करता येईल दोन चार दिवस.
तर त्यामुळं तर पूर्णपणे सांगू शकत नाही, जेव्हा पूर्ण रुटीन बसेल मळेल तेव्हा सांगायचं की हा जॉबला जॉईन झाले. पण आता तर फायनली सध्या हो असे आहे की नाही.
हां हां हां, म्हणजे इंटरव्ह्यू घेण्यासाठी गेली होती.
तर स्वयंपाक करते आणि ब्लॉग. हां, तर म्हणजे आता थोडक्यात ते ये म्हटले ते, पण जेव्हा आपलं पूर्ण सेटअप बसेल, आपल्याला जमल, त्यानंतर म्हणायचं की मी जॉबला लागलो म्हणून.
जमन हा. आणि पहिल्यांदाच बाहेर पडलेली आहे, त्यामुळं थोडंसं त्यांची माहीत नाही बाहेरच्या दुनियातलं काय चाललंय ते थोडंसं, म्हणून तिच्या तिला असं थोडंसं मनाला तिच्या असं हे वाटते.
हां, पहिल्या नर्वस टेन्शन सध्या डिप्रेशन आले आणि त्यात थकवा लय जाणवतो, शरीर लय दुखायला लागले.
हां.
तर पहिला आता स्वयंपाक तर झाले बऱ्यापैकी, जेवण करते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते.
थकून तर खूप गेलते, पण इथे दिसला की जाऊबाईंचा आला होता अल्बम, तर सर्वजण पाहत होते. म्हटले एकदा गेला की पुन्हा मला आणायला जमणार नाही, त्यामुळं इथे अल्बम पाहण्यासाठी घेतला होता. पण बिलकुल इच्छा नव्हती, इतकी जास्त झोप आली होती डोळ्यांवरती की काही करण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. ती आरवी बघून देत नव्हती म्हणून तिला नादवण्याचा चाललेला प्रयत्न. छान वगैरे फोटो वगैरे होते. तर सासूबाईंचं मत पण ऐकलं की काय आहे जॉबला जाण्याविषयी, तर थोडासा गोंधळच आहे, काय करावं काय नाही अजून त्यात विचारात. आईचं ओपिनियन घेतलं तर आई म्हणते लग्न दीड महिन्यावाले किती गडबड असते या सर्व गोष्टी. तर आता बघू काय होते, अजूनही विचार करते. तर आता इथे बघा माझं चाललेलं उठणं, सर्व फोटो पाहिले. आपल्याला कुठलाही अल्बम आला कोणाच्या लग्नाचा तर पहिलं एकच डोक्यामध्ये असतं की मी कुठे दिसते का, म्हणून मी पूर्णपणे अल्बम पण पाहत बसले नाही. इथे आई दिसले, जे मेन मेन फोटो होते तर तेच पटापट पाहून घेतले. त्याच्यानंतर इथे त्यांनीसुद्धा इथे फोटो काढलेले. खूप दिवसानंतर अल्बम पाहण्याचा मला योग आला, कारण बरेच दिवस झाले अल्बम पण माझं काही पाहणं होतच नव्हतं, बाकीच्या इतर सर्वांनी पाहिलं होतं. आणि कालच्याला नेऊन देणार होते जाऊबाईंच्या घरी, पण त्यांना म्हटले मला पाहायचं आहे आजच्या दिवस राहू द्या म्हणून. तर असं तर आरवी तर खुश होती, मी कुठं दिसते का तर ते पाहत होती. इथे सासऱ्यांचा आणि सासूबाईंचा फोटो असं. तर सासूबाईंचा तर मला फुल सपोर्ट आहे, पहिल्यापासूनच आहे प्रत्येक कामामध्ये, ह्या कामामध्ये सुद्धा आहे की पूर्णपणे घर सांभाळेल, आरवी सांभाळेल, ही सर्व तयारी दाखवली. मिस्टरांनी पण परवानगी दिली, पण ती अशी की बघू दे किती दिवस करते, म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्याची मजा पाहणं तर तसं. तर बघू काय होतं आता पुढे.
पाहतोय फोटो आता, त्याला लावून घेतलं केसांना जरा बरं वाटलं.
बघू. नाही पुस चांगली नाही पुसली.
अजून छान छान पुस चल. थोडे थोडे फोटो सिलेक्ट करते, दाखवते कोणते फोटो. मी आज दोन दिवस झाले अल्बम आणलेला, अजून पाहिलं नाही, एकदम थकवा आल्यासारखं झालं. ओके ये वरती चल मग आता.
ये इथं बस.
इथे पटापट एक दोन फोटो पाहिले. इथे मी दिसले बसलेली, म्हटले बापरे काय माझा अवतार झाला होता. पार्लरमध्ये जाऊन मेकअप केला तर माझी मलाच मी ओळखून येत नव्हते. पूर्णपणे मेक लुक चेंज म्हटलं तरी चालेल. खरं सांगायचं झालं तर तेव्हाचा मेकअप मलाच आवडला नव्हता, काहीतरी वेगळंच वाटत होतं. म्हणून ठरवलं की आता नाही, मेकअप कॅन्सलच करायचं कुठे काही. फोटो मात्र खूप छान होते, एकदम फ्रेश छान वाटलं पाहून. इथे आमचा एक फॅमिली फोटो पाहायला भेटला, मस्त वाटलं जरा की फॅमिली फोटो आहे. आल्यापासून एकच पाहत होते की आपण जे फॅमिली फोटो काढलेला आहे तर त्याच्यामध्ये आपण कुठे दिसतोय का. आणि इथे ही सगळं सासरची माझी म माणसं सर्वांचे इथे फोटो, हा जो आहे तर रिसेप्शनच्या टाईमला काढलेला फोटो. तर तुम्ही लग्नाचे ब्लॉग पाहिला असेल तर तुम्हाला माहीत असेल. त्याच्यानंतर झोपले, पुढे काही इच्छाच झाली नाही ब्लॉग शूट करण्याची माझी.
Good morning. तर आता उठली आणि त्यांचा नाश्ता झाला. रात्री खूप जास्त झोप आली होती, त्यामुळे अल्बम पण पूर्ण नाही पाहिला. तर आलेच जाऊन ठीक वाटलं, म्हणजे असं करू शकते, पण आता फक्त थोडंसं टेन्शन लग्नाचं वगैरे. आणि एक तर त्यांचं पाठवण्याचं होतं, तर आता हे पण निघाले ते नाश्ता वगैरे करून पाहू विचार एक समोरासमोर विचारते काय होतंय. चालेल का?
काय?
काय म्हणताय मला पाठवण्याबद्दल?
पुढं बघतोय हिशोबाने.
जॉब तरी पण तुमच्या हिशोबाने, तुमच्या हिशोबाने काय?
काय पाठव ना, तुला जायचं तू जा ना.
ओके, तर पाहू क्या होत आहे.
नो.
बाय.
ए बाय बाय. ए हा?
आरवीला सांभाळसाल ना एक टाइम दोपहर को, फक्त दुपारच्या टायमामध्ये.
ए ते जा. बुट ठेव, पडशील ना. बुट ठेव, पप्पाचे बुट ठेव.
चला बाय.
पडशील, ठेव तिथं. तिथं ठेवून द्या, तिथं तिथं.